नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक पंधरा वीस दिवसाला एक मुद्दा गाजतोय, मुद्दा गाजतोय म्हणजे गाजायलाच पाहिजे होता तो आणि गाजतोयच तो, म्हणजे श्रीमंताची मुलं काय करू शकतात आणि गरिबाच्या मुलांवर काय अन्याय होतो या बाबतीत आपण एक व्हिडिओ बनवलाच आहे. पूजा खेडकर यांच्याबद्दल बोलतोय मी, म्हणजे त्या बाबतीत एक व्हिडिओ बनवला आहे मी, त्याच्यामुळे त्याच त्याच विषयावर म्हणजे त्या तोच विषय घेऊन बोलणं चुकीचं आहे, पण तरीही आपल्याला आता काय काळजी घ्यायची आहे, म्हणजे दिव्यांगांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याही मी सांगेन आत्ता या आजच्या या व्हिडिओमध्ये मला तेच सांगायचं आहे. तर बघा, पूजा थोडी पार्श्वभूमी समजून देतो तुम्हाला. म्हणजे एखाद्या व्यक्तीने अटेम्प्ट दिले, म्हणजे यू पी एस सीचे अटेम्प्ट दिले, जितके द्या म्हणजे जितके आपण देऊ शकतो तितकेच दिले आणि त्यात क्वालिफाय होऊ शकली नाही ती व्यक्ती. मग काय केलं, मग पर्यायी मार्ग सुचवले, पर्यायी मार्ग सुचवले त्यांना कोणीतरी असतील किंवा त्यांनी स्वतः शोधले असतील. मग ते शोधल्यानंतर त्यांना एक आठवलं की दिव्यांगत्व प्र दिव्यांग प्रमाणपत्र असेल, नाव चेंज केलं की असं आपण करून जाऊ शकतो पुढे. पर ते केलं, दिव्यांग प्रमाणपत्र काढलं, म्हणजे ज्या वेळेला तहान लागली त्यावेळेला दिव्यांगत्व आपलं आठवलं, आपल्यात दिव्यांगत्व आहे. मग दिव्यांगत्व नुसता एकच प्रकारचं नाही तर दिव्यांग तीन चार प्रकारचं दिव्यांगत्व आहे असं आठवलं. मग डोळ्याचं काढलं पहिला एका हॉस्पिटलमधून, दुसरं दुसऱ्या हॉस्पिटलमधून गुडघ्याचं काढलं, गुडघ्याचं काय म्हणजे खूप कमी पर्सेंटेज मिळालं, डोळ्याचं जरा बऱ्यापैकी मिळालं होतं. मग नंतर मेंटल हेल्थचं दाखवून म्हणजे मेंटल ट्रॉमा दाखवून मेंटल हेल्थचं पण काढून घेतलं. असं तिन्ही करून मल्टिपल डिसेबिलिटी, मल्टिपल डिसेबिलिटी का काढलं ही सांगतो पहिला तुम्हाला. त्या व्यक्तीनं मल्टिपल डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट का काढलं, कारण डोळे विभागाला म्हणजे लो विजन असेल किंवा ब्लाइंड असेल पूर्ण, हे दोन्ही कॅटेगरी एकातच धरले जातात, डोळे विभागातच धरले जातात आणि यांना फक्त एक जागा किंवा सगळ्यात कमी जागा असतात. म्हणजे तुलनेतच सांगतोय मी, एकवीस प्रकारच्या दिव्यांगांच्या तुलनेत डोळा विभागाला खूप कमी जागा असतात. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये, म्हणजे ती तहसीलदारची असू दे, तलाठीची असू दे किंवा यू पी एस सीची असू दे किंवा आय एसची असू दे, कोणतीही असू दे, गव्हर्नमेंट एक्झाम कोणतीही असू दे, तिथे डोळा विभागाला कमी जागा असतात. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तर याच्यावरती आपण आपण एक वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवूया, म्हणजे जेणेकरून सरकारला जाग येईल किंवा जेणेकरून जे प्रशास प्रशासन आहे, जे नियमावली बनवतं, जे कायदा बनवतो त्यांना लक्षात येईल, त्याच्यावरही आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूच या, कारण तो फक्त डोळ्याच्या विभागासाठी असेल तर ते वे तो विषय वेगळा, म्हणून त्यांनी मल्टिपल काढलं. कारण का जर डोळ्यातून म्हणजे तिथं फॉर्म भरतानाच आपण ज्याला गव्हर्नमेंट एक्झामची किंवा कोणत्याही योजनेचा फॉर्म भरतो त्याला तिथं जर मल्टिपलच्या ऑप्शन क्लिक केला तर आपल्याला सगळीकडे कन्सिडर केलं जातं. म्हणजे आता त्यांना डोळ्या विभागातही डोळ्याच्या डिपार्टमेंटलाही कन्सिडर करणार होते, मेंटल यालाही कन्सिडर करणार होते आणि गुडघ्याचं म्हणजे लोकोमोटरलाही करणार होते कन्सिडर. म्हणजे असं तिन्हीकडे कन्सिडर होऊ शकतं आणि तिन्हीतून आपल्याला आपल्याला संधी आरामात मिळू शकते. हा उद्देश ठेवून फक्त त्यांनी ते मल्टिपल डिसेबिलिटी सर्टिफिकेट काढलं होतं.
बरं, चांग चांगली गोष्ट आहे, काय काढलं ते काढलं. पण माझा हा व्हिडिओ आजचा फक्त खऱ्या दिव्यांगांसाठी असेल, म्हणजे खोटे दिव्यांग हे करतच राहणार आहेत, अशी गोष्टी अशा गोष्टी करतच राहणार आहेत जोपर्यंत तसा कडक कायदा येत नाही, जोपर्यंत त्याच्यावरती नियम येत नाहीत तोपर्यंत हे सरकार जागं होत नाही. माझा म्हणजे आता फक्त पूजा खेडकर यांच्यावरती कारवाई होती ही आता, तर त्याच्या त्याला माझा सगळ्यात विरोध आहे, कारण फक्त त्यांच्यावरती कारवाई झाली नसली पाहिजे होती, तर त्यांना जी साथ दिली त्यांच्यावरतीही आणि त्यांच्यासोबत जे कोणी आजपर्यंत आजपर्यंत जे कोणी असं डुप्लिकेट करून जे कोणी आलेले आहेत आत्तापर्यंत, म्हणजे सरकारी ह्याच्यात प्रशासनात आलेले आहेत, तर त्यांच्यावरतीही कारवाई व्हायला हवी होती आणि व्हायला पाहिजे, अजूनही चान्स आहे, व्हायला पाहिजे. बरं, आपण आता विषयाकडे येऊया. जर आता खरे दिव्यांग, जे कोणी खरे दिव्यांग असतील, मग तुमचं मूल असू दे किंवा तुम्ही स्वतः असाल, जर तुम्ही समजूतदार असाल, तुम्हाला समजत असेल तेवढं त्याचं गांभीर्य समजत असेल दिव्यांगत्वाचं, तर लाजून न जाता, म्हणजे तुमचं मूल दिव्यांग आहे जर आपण सर्टिफिकेट काढलो तर लोक म्हणतील ह्यो त्या शासकीय योजना ज्या काही असतात तर त्याचा फायदा घ्यायला कर काढतोय सर्टिफिकेट त्या मुलाचं, त्या मुलाकडूनही पैसे कमावायला बघतोय, किंवा आपल्या नातेवाईकांच्यात त्याची बदनामी होईल किंवा त्याला नावं ठेवतील. अहो, तुम्ही सर्टिफिकेट जरी काढला नाही किंवा तुम्ही ते डॉक्युमेंट जरी केला नाही तयार, तरी तुम्हाला लोक आज ना उद्या बोलणारच आहेत. ज्याला दिव्यांगत्व त्याचं दिसेल लोकांना लोकांना त्याला त्याची ती गोष्ट खटकेल त्याला ती बोलणारच. आणि लोक काही जरी किती जरी चांगल्या गोष्टी केला तरी बोलतातच, आणि किती एखादी गोष्ट वाईट केली तरीही बोलतातच. लोगो लोग तो कहेंगे, लोगो का काम है कहना. त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं. आपले फक्त डोळे उघडे पाहिजेत, कान फक्त चांगल्या गोष्टी ऐकायला उघडे हवेत, नाहीतर कान झाकलेलेच हवेत काम कायम. फक्त चांगल्या गोष्टीसाठी कान उघडे असले पाहिजेत आपले, आणि चांगल्या गोष्टी बघण्यासाठी डोळे. तर आता मी एक सांगतो, जर तुमचं लहान मूल असेल तर तुम्ही आत्तापासूनच त्याचं दिव्यांग प्रमाणपत्र, जर तुमचे दुर्दैवाने तुमच्या घरात नसावं दिव्यांग मूल जन्माला आलेलं, कारण का ते दिव्यांगत्व खूप वाईट असतं, हे आम्ही अनुभवलेलं आहे, आम्ही ते भोगतोय ते, त्याच्यामुळे नसावं. दुर्दैवाने जर तुमच्यात असेल घरात कोणी किंवा तुम्ही स्वतः असाल तर तुम्ही सर्टिफिकेट काढून घ्या, प्रमाणपत्र सिव्हिल हॉस्पिटलमधलं प्रमाणपत्र काढून घेतल्यानंतर त्याचे ते फक्त घरात फ्रेम करून ठेवायला नसतं किंवा योग्य वेळी फक्त वापर करणं यासाठी नसतं, तर ते स्कूलपासून म्हणजे त्या मुलाच्या शाळेपासून म्हणा, कॉलेज, डिग्री सगळीकडे त्याचा उपयोग करत चला. जर तुमचं उत्पन्न कमी असेल, जर तुम्ही शेतकरी कुटुंबातील किंवा रोजंदारी कुटुंबातील असाल तर त्याला अठरा त्याचं अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला संजय गांधीची पेन्शन सुरू करणं असेल किंवा ज्या काही विविध शासकीय योजना येतात त्याचा उपयोग उपयोग करून घेणं असेल. आणि जर तुमचं इन्कम जास्त असेल तर उगाचच तलाठीवर जोर देऊन पाच दहा हजार कमी केलं तर इतकं काही हे होत नाही, पण तुम्ही लाखात इन्कम तुमची असेल, लाखात करोडोत इन्कम असेल आणि तुम्ही जर ते हजारात आणत असाल तर ते कधी ना कधी कोणाच्या ना कोणाच्या डोळ्यात येतच. आणि ते डोळ्यात कोणाच्या येतं, जे आपले आहेत, जे जवळचे आहेत, ज्यांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे ओळखतात आपल्याला, जे आपल्याला आपण ज्यांच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करतो, तर तेच आपल्या वाईटावर टपलेले असतात, हे मात्र लक्षात ठेवा तुम्ही.
त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी करत असताना म्हणजे ज्या काही चुकीच्या गोष्टी करूच नका. माझं तर म्हणणं असेल की चुकीच्या गोष्टी करूच नका, पण तुम्ही जर ओळख वापरून तुम्ही जर तुमची ओळख वापरून सर्टिफिकेट बनवून घेतला असेल, तुमच्या मुलाच्यात किंवा तुमच्या स्वतःत दिव्यांगत्व खूप कमी असेल, खूप कमी म्हणजे तीस चाळीस टक्के असेल आणि तुम्ही जर ऐंशी नव्वद टक्क्याचं दिव्यांगत्व प्रमाणपत्र घेतला असाल तर ते पहिला बंद करा. तसलं हे एवढं फरक पडत नसतो. हां, जर अडतीस टक्के असेल तर चाळीस टक्के होऊ शकतं, चाळीस टक्के असेल तर पंचेचाळीस टक्क्यापर्यंत होऊ शकतं. पण पन्नास टक्के असेल आणि शंभर टक्के तुम्ही जर घेतला असाल तर ते नजरेत येतच कुणाच्या ना कुणाच्या. त्याच्यामुळे त्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही की अशा गोष्टी खूप चुकीच्या करायच्या नाहीत. आणि जरी तुम्ही केलात, जरी तुम्ही आता केला असाल आणि तुम्ही कसं आहे, जर तुम्ही स्पर्धा परीक्षा दिला किंवा एखाद्या योजनेचा फॉर्म भरला तर आता काही काही योजनेमध्ये फॉर्म जरी भरला असेल आपण तरी तिथंही परत एकदा चेकअप केलं जातं आपलं. आणि समजा तुम्ही स्पर्धा परीक्षेचे फॉर्म भरला असाल आणि तुम्हाला त्यावेळेला जर रायटर हवा असेल तर रायटर तुम्ही लगेच म्हणजे घरातला उचलला राईट म्हणजे एखाद्या मित्राला मैत्रिणीला तयार केलं, रायटरच्या तिथं जाऊन बसवलं, तसं नसतं होत. एक लेटर न्यायचं असतं, लेटर सिव्हिल हॉस्पिटलकडून घ्यायचं असतं ते. तर ते लेटर घेत असताना त्याच्यावरती सही शिक्का लागत असतो. ते फक्त सही शिक्का आपण गेलो सर्टिफिकेट घेऊन आणि तिथं जाऊन त्या डॉक्टरांच्या पुढे टाकलं आणि द्या सही म्हणलं, तसं देत नसतात कोणी. तुम्हाला परत एकदा चेकअप केलं जातं, मगच तुम्हाला दिलं जातं. साधं रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला आता समजा तुमचं हँडिकॅप सर्टिफिकेट तुम्ही गेल्या महिन्यात काढलाय आणि ह्या महिन्यात तुम्हाला दोन महिन्यांनी तुम्ही समजा कन्सेशन सर्टिफिकेट काढला गेला रेल्वेचं, तर तिथं त्यावेळेला तुम्हाला परत तपासणी होती. कारण का मागे तुम्हाला ज्यांनी सर्टिफिकेट दिले तेच डॉक्टर तुम्हाला आज उपलब्ध असतील असं नसतं, कारण बदल्या होत असतात. किंवा आता समजा तुम्ही सर्टिफिकेट दहा वर्षापाठीमाग काढलंय किंवा दोन वर्षापाठीमाग काढलंय आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेत क्लिअर झाला, पण स्पर्धा परीक्षेत म्हणजे क्लिअर झाला म्हणजे रायटिंग क्लिअर झाला, पण आपल्याला काय वाटतं दिव्यांग आपण असलो की आपल्याला फिजिकल नसतं, म्हणजे रनिंग वगैरे काय नसतं, हो नसतं. पण काय असतं, फिजिकल चेकअप हे होतंच, कारण तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र खरं आहे की खोटं आहे हे बघितलं जातं. आता तुम्ही पूजा खेडकर यांच्या केसमधून कळालं असेल, त्यांना सहा वेळा एम्समध्ये बोलवलं बोलवणं आलं होतं, पण त्या गेले नाहीत, तो वेगळा भाग आहे. पण बोलवणं येतं, तुम्हाला तिथं जाऊन चेकअप करावे लागतात, नाहीतर या अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे कसं असतं, सुख येताना म्हणजे एक success येताना खूप वेळ लागत असतो. दहा पायऱ्या चढून जायच्या असतात सक्सेसला, दहा पायऱ्या चढून एक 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 पायऱ्या चढत चढत जायचं असतं, त्यावेळेला success मिळतं. पण ज्या वेळेला आपली अधोगती येते किंवा आपल्याला ज्या काही अडचणी येतात तर त्या दहाव्या स्टेपवरून डायरेक्ट आपल्याला पहिल्या स्टेपवरून टाकू शकतात. आणि त्यावेळेला जेवढं सक्सेसची आपल्या चर्चा झालेली नसते, कारण पूजा खेडकर यांच्या सक्सेसची चर्चा झाली नव्हती तेवढी, पण त्यांच्या त्यांना ज्या जो काय आता त्रास होतोय, ज्या काही अडचणी येत आहेत, त्याचा त्याचा प्रसार किंवा त्याचा प्रचार किती फास्ट झाला हो, किती ठिकाणी गेला तो प्रचार, पूर्ण भारत देशभर पसरला. त्याच्यामुळे मी पूजा खेडकर यांना दोष देत नाही आहे, पण मी एक त्यांच्या केसमधून आपल्याला काय घ्यायचं हे सांगतोय. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स तुम्ही म्हणजे स्कॉलरशिप घेणं असेल, तुम्हाला गरज नाही, बरोबर आहे, तुम्हाला पै त्या पाच दहा हजार रुपये किंवा एक दोन हजार रुपयाची त्या गरज नाही आहे, पण कसं असतं ते डॉक्युमेंट्स आपण क्लिअर करत जात असतो, जर खरे दिव्यांग असू तर सांगतोय मी. त्याच्यामुळे ते डॉक्युमेंट्स क्लिअर करत जाणं असेल किंवा नंतर आपल्याला ज्या काही अडचणी येतात तर त्या यामुळे येत नाहीत. आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर शाळेमध्ये दाखला देणं असेल, शाळेमध्ये रायटर घेणं असेल, कॉलेजमध्ये रायटर घेणं असेल, स्कॉलरशिप घेणं असेल किंवा संजय गांधीची पेन्शन असेल, असे मी ठराविक मुद्दे सांगतोय. पण बाकीच्या आणि गोष्टी असतात, म्हणजे तुमची जनगणना असेल, ज्यावेळेला जनगणनेसाठी लोक येतात आपल्याकडे, ग्रामपंचायतीची म्हणा किंवा अंगणवाडी शिक्षिका वगैरे येतात किंवा हायस्कूलमधले शिक्षक वगैरे येतात सर्वे करायला, त्याला विचारलं जातं तुमच्या घरात कोण दिव्यांग आहे का, तर आपण आपल्या घरातलं दिव्यांगत्व किंवा आपल्या गावात प्रचार प्रसार होऊ नये की बाबा अमुक याच्या घरात दिव्यांग एक मुलगा आहे आणि तो त्याला काहीच येत नाही आणि याच्या घराचं वाईट झालं असं बोलतील म्हणून आपण सांगत नाही, लपवून ठेवतो. तर असं नसलं केलं पाहिजे. तिथं सुद्धा आपण ते ऑप्शन असेल तर तो क्लिक केला पाहिजे किंवा तो भरला पाहिजे आणि ते दिलं पाहिजे. आधार कार्डच्या वेळेला म्हणा किंवा बाकीचे जे काही तुम्ही साधं एल आय सीचं जरी घेत गेला, एल आय सीचं पॉलिसी काढायला तरी सुद्धा नॉर्मल व्यक्तीला काढायला मिळतं, पण हँडिकॅपसाठी वेगळे रूल्स आहेत, हँडिकॅपसाठी वेगळे ते फॉर्मॅलिटी करावं लागते, तिथे फिजिकल करावं लागतं, तेही करून ठेवलेलं चांगलं असतं जर तुम्ही एल आय सी काढत असाल तर. लायसन्स काढताना ते लायसन्स काढायला अडचणी येतात म्हणून कोणी कोणी म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलरचं लायसन्स काढायला अडचणी येतात म्हणून कोणी कोणी कमी दिव्यांगत्व असतं म्हणून ते हँडिकॅप सर्टिफिकेटही काढत नाही. पण असं ज्याला तुम्हाला ताण लागते त्याला विहीर काढायचं नसतं कधीच, ताण लागते त्याला विहीर काढायची कधीच नसते. आपल्याला आपण माणूस आहोत किंवा आपल्याला ती गरज आज ना उद्या आपण चार दिवस बिन पाण्याचं राहू शकतो, पण पाचव्या दिवशी तरी पाणी आपल्याला लागणारच आहे. त्याच्यामुळे पाण्याची तयारी ही आजच केली पाहिजे, पहिल्या दिवशीच केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला पाचव्या दिवशी त्रास होऊ नये. त्याच्यामुळे माझं एकच सांगणं असेल की ज्या काही गोष्टी असतील त्या खऱ्याने आणि क्लिअर करत चला, कारण तुम्ही आत्ता तर सुटाल, म्हणजे तुमचे प्रेशर वापरून किंवा तुमचं वजन वापरून किंवा तुमची ओळख वापरून किंवा तुमचे पै पाहुण्यांचे रिलेशन वापरून तुम्ही सर्टिफिकेट तर बनवाल, पण पुढे ज्या येणाऱ्या अडचणी आहेत तर त्या थांबवू नाही शकणार तुम्ही. हे या पूजा खेडकर यांच्या उदार यांच्या केसमधून तुम्हाला लक्षात आलं असेल, कारण तिचे आजोबा पूजा खेडकर यांचे आजोबा म्हणजे आईचे वडील, आईचे वडील हे I S अधिकारी होते. परत पूजा खेडकर यांचे वडील ही सरकारी जॉबमध्ये होते, तेही उच्च पदावरती होते. परत त्यांच्या आईही उच्च शिक्षित आहेत, परत सरपंच होत्या, तरी पैसा मुबलक होता, तरीही त्यांना success मिळालं. पण ते success कसं टिकवायचं ते नाही कुणाला जमू शकत शकत कारण का success ज्याला मिळतं त्याला त्याच्यासोबत अडचणी येत असतात. कारण ज्याला success येतं त्यालाही आपली माणसं असतात ना, आपण आपलं आपलं म्हणून त्यांना सगळं सांगितलं असतं किंवा आपलं आपलं त्यांना म्हणलं असतं, आपलं काळीज आपलं जवळचं आपलं रक रक्ताचं नसून सुद्धा आपल्या मदतीला आलेले किंवा आपल्याला मदत करतात किंवा आपल्या जीवापाड सगळ्यात जवळचे आहेत ते असं म्हटलं असतो ना, तर तेच अडचणी निर्माण करतात आपल्याला.
असं म्हणणार नाही मी की तेच फक्त, पण बाहेरचेही करतात. पण ज्यां आपण एखादी चुकून एखादी चूक करतो आणि ती चूकच आपल्याला भोवते, त्याच्यामुळे चुकाच करायची नाही. जर आपल्याला खऱ्यानं राहायचं असेल, जर आपल्याला खरा success मिळवायचा असेल तर चुकाच करू नका, तुम्ही चुका करूच नका. त्याच्यामुळे जे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप ज्या काही आपल्याला नियम किंवा अटी लागून घालून दिलेले आहेत किंवा जे काही आपल्या नियमात असतं, म्हणजे आपल्याला जे काही नियमाने घेता येतं तेवढंच घेत चला. दुसरं म्हणजे आउट ऑफ the way जाऊन घेण्याची कोशिश किंवा प्रयत्न करू नका, कारण ते नंतर अडचणीत येऊ शकतं आणि येतच, किती जरी झालं तरी येतच. माझ्या प्रशासनालाही आणि यू पी एस सीच्या जे काही डिपार्टमेंट आहे किंवा I S department आहे त्यांनाही माझी नम्रतेची विनंती असेल की फक्त एक पूजा खेडकर यांच्यावरती कारवाई केली चांगली गोष्ट आहे, पण पूजा खेडकर सारख्या प्रवृत्तीच्या लोकांनाही याच्यावरती कारवाई झाली पाहिजे का नाही, कारण आजपर्यंत असं डुप्लिकेट डॉक्युमेंट्स देऊन, डुप्लिकेट जाती दाखला देऊन, डुप्लिकेट डिसेबिलिटी देऊन आमच्या डिसेबिलिटींवर तर अन्याय झालाच आहे, तर जातीच्या लोकांवरही म्हणजे जे काही कास्ट सर्टिफिकेट देतात तर त्या कास्टच्या गरीब विद्यार्थ्यांच्यावरही अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि त्यांच्यावर फक्त त्यांचं सस्पेन्शन न होता त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ही शेवटला मी नम्रतेची विनंती करतो प्रशासनाला आणि आपल्या महाराष्ट्र सरकारलाही विनंती करेन आणि केंद्रातल्या सरकारलाही विनंती करेन की याच्यासाठी एक कठोर कायदा जेणेकरून डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनू नयेत किंवा त्याच्यावरती काय त्याचा गैरवापर होऊ नये यासाठी एक काहीतरी वेबसाईट म्हणा किंवा त्याच्यावरती योग्य ती का योग्य ते नियम रूल्स आणले पाहिजेत आणि ड डुप्लिकेट थांबलं पाहिजे, कारण जेणेकरून स्कॅनवरती सगळं उपलब्ध दिसलं पाहिजे. म्हणजे कोणी आता समजा मीच दिव्यांग आहे, समजा मीच खोटा दिव्यांग आहे, तर माझा फक्त एक फोटो क्लिक केला तरीसुद्धा मी खरा दिव्यांग आहे खोटा दिव्यांग आहे ते एका क्लिकवर कळलं पाहिजे. कारण त्या वेबसाईटवरती माझा नुसता फोटो जरी अपलोड केला तरी मी खरा दिव्यांग आहे का खोटा दिव्यांग आहे हे समजलं पाहिजे. कारण डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवून तर खूप अशी फसवणूक चालू आहे. बसमध्ये प्रवास करणं असेल, रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट घेणं असेल किंवा लोन घेऊन लोन बुडवणं असेल, कर्ज घेऊन कर्ज बुडवणं असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीच यात चालू आहे. त्याच्यामुळे ते होऊ नये यासाठी तुम्ही एक महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल यांनी व्यवस्थित काम केलं पाहिजे, ही नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.